नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, या गणेश उत्सवात गणेश भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी बाप्पाला साकडे घालणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा. सर्वांचे लाडके गणपती बाप्पा, सर्वांचे लाडके गणपती बाप्पा, तुम्हीच आता एवढी कृपा करा, तुम्हीच व्हा आमदार एकदा. कायम असू द्या तुमची सत्ता आणि भक्तांच्या मागण्या पूर्ण करा आता, भक्तांच्या मागण्या पूर्ण करा आता. आरक्षणाचा सोडून तिढा, नोकर भरतीला प्राधान्य द्या आता, नोकर भरतीला प्राधान्य द्या आता. बेरोजगारीचा प्रश्न सोडवा कायमचा, बेरोजगारीचा प्रश्न सोडवा कायमचा. आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा, आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा. गुन्हेगारांच्या आवळा मुसक्या कर्णकर्कश डीजेच्या तालावर नशेत जिंकणाऱ्यांना दाखवा तुमचा, दाखवा तुमचा बिनकाठीचा दणका, दाखवा तुमचा बिनकाठीचा दणका. आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा, आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा. पब बार वाईनवर आणा मर्यादा कायमच्या, आणि महिला सुरक्षेला प्रथम प्राधान्य द्या आता. सगळीकडे असू द्या शांतता आणि सद्भावना, सगळीकडे असू द्या शांतता आणि सद्भावना. आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा, आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा. कधी अतिवृष्टी तर कधी कोरडा दुष्काळ, शेतकरी राजा सहन करतोय तोटा, शेतकरी राजा सहन करतोय तोटा. प्रदूषणाचा दिवसेंदिवस वाढतोय धोका, प्रदूषणाचा दिवसेंदिवस वाढतोय धोका. आणि समतोल राखण्यास निसर्गाचा बाप्पा बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा, बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा. डोळ्यासमोर ठेवून विधानसभेच्या निवडणुका, कंत्राटीकरण आणि भ्रष्टाचाराला घाला आळा आता. महाराष्ट्राच्या प्रगतीचा मार्ग करा मोकळा, महाराष्ट्राच्या प्रगतीचा मार्ग करा मोकळा. आणि बाप्पा तुम्हीच व्हा, आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा. आणि सर्वांचे लाडके गणपती बाप्पा तुम्हीच आता एवढी कृपा करा, तुम्हीच व्हा आमदार एकदा, तुम्हीच व्हा आमदार एकदा. आणि कायम असू द्या तुमची सत्ता, कायम असू द्या तुमची सत्ता. आणि पूर्ण करा भक्तांच्या मनोकामना, आणि पूर्ण करा भक्तांच्या मनोकामना. हीच शांतारामची श्रीचरणी प्रार्थना, हीच शांतारामची श्रीचरणी प्रार्थना. आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा, आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा, आणि बाप्पा तुम्हीच व्हा आमदार एकदा. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, टिप्पणी करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. बाप्पांच्या दर्शनाचा, प्रसादाचा आणि आशीर्वादाचा लाभ घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.